फाशी, अपराधाला फाशी, महिलाओं के सम्मान में अपराध्यांना फाशी, अपराध्यांना फाशी.
अच्छा अच्छा. क्रांति चौक से गई. बड़े ए बड़े थोड़ा है.
काय सांगाल आंदोलन करताय?
आपण बघितलं काल परवा बदलापूरमध्ये जी निषेधार्थ घटना घडली त्या घटनेचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने इथं तीव्र शब्दात निषेध करतो. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपण एक गांभीर्याने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की ती जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये त्या चिमुकलीवरती अत्याचार झाला ती शाळा भाजप कार्यकर्त्याची आहे आणि त्यामुळेच कुठेतरी त्या पीडित पीडित का पालकांना पालकांचा गुन्हा नोंदवून घेण्यासाठी तब्बल अकरा तास पोलीस खात्याने लावले. तब्बल अकरा तास ते पीडित ज्या चिमुकल्याचे आई वडील अकरा तास पोलीस स्टेशनमध्ये बसलेले होते, परंतु पोलीस प्रशासनाने भाजप कार्यकर्त्याची शाळा असल्या कारणाने तिथे गुन्हा नोंदवून घ्यायला अकरा तास लावले. या गोष्टीचा गृहमंत्री म्हणून गृह देशा आपल्या राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची या अपयशाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. याच्या पलीकडे जाऊन शिंदे सर शिंदे शिंदे गटाचा जो नगराध्यक्ष वामन म्हात्रे आहे तो तुमच्याच पत्रकार भग भगिनीला तो म्हणाला की जसा का तुझ्यावर रेप झाला अशी तू बातम्या देते. आपण हे बघितलं पाहिजे की हे शिंदे सरकारचे महायुती सरकारचे नेते कार्यकर्ते किती असंवेदनशील आहे या सगळ्या घटनेची जबाबदारी घेऊन. आणि काल मुख्यमंत्री एवढ्या जबाबदार संविधानिक पदावर बसलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी भर सभेमध्ये एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की दोन वर्षापूर्वी आमच्या महायुती सरकारने एका बलात्कार बलात्कार करणाऱ्या आरोपीला दोन महिन्याच्या आत फाशी दिली. आपण सर्व मीडियाचे पत्रकार इथे आहात, सगळे बांधव इथे आहात, आपल्याला पण हा रेकॉर्ड आपल्याकडे असेल, परंतु मुख्यमंत्री भर सभेत एवढा धडधडीत खोटं बोलतात. मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट लाजिरवाणी आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एवढं बलात्कारासारखा संवेदनशील गोष्टीवरती असं स्टेटमेंट देणं कुठेतरी चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी या अपयशाची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा. याच्या पलीकडे जाऊन जी लाडकी बहीण योजना महायुती सरकार शिंदे सरकारने काढली, परंतु महिला काँग्रेसच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छिते की लाडकी बहीण नको, आम्हाला सुरक्षित बहीण योजना आपण सुरू करावी असं आम्ही त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
काँग्रेस.
काय सांगाल, आंदोलन करतात?
ते क्रांती चौकात आंदोलन करण्यात आलेलं आहे, नेमकं काय निषेध नोंदवण्यात आला?
आज तुम्ही
सर्वांना माहिती आहे की गेल्या पंधरा दिवसभरापासून आणि याच्या अगोदरपासून जवळपास देशामध्ये पण आणि Maharashtra मध्ये पण या भाजप सरकारच्या नेतृत्वामध्ये दुःखद बाब आहे की महिलांपासून म्हणजे वयाच्या म्हातारपणापासून तर लहान लेकरापर्यंत या ठिकाणी अत्याचार होतो आहे. बदलापूरची घटना तुम्ही बघितली. बदलापूरमध्ये शाळेमध्ये म्हणजे ज्या शाळेमध्ये सी सी टी व्ही सर्व्हिलन्ससारखे सर्व संरक्षण असतात, सुरक्षता असते, अशा शाळेमध्ये लहान मुलींवर लैंगिक अत्याचार होतात. ही बाब अतिशय अमानुष घटना आहे आणि या घटनेचा महिला काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. करिता शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आम्ही क्रांती चौकामध्ये या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे जे गृहमंत्री आहे यांना कदाचित आता या Maharashtra ची सुरक्षा, महिलांची सुरक्षा यांना सांभाळल्या जात नाही आणि यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा ही आमची प्रथम मागणी आहे. आणि जे लैंगिक अत्याचार आमच्या मुलीबरोबर या ठिकाणी झालेला आहे त्यांच्या अपराधीला या ठिकाणी फाशी देण्यात यावा ही आमची मागणी आहे.
वारंवार अशा घटना घडत आहेत, तर महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने कुठले पावलं उचलावे?
सरकारला, या महायुती सरकारला, भाजप सरकारला महिलाचं काही पडलेलं नाही. फक्त लाडकी बहीण योजना काढायची, येणाऱ्या विधानसभामध्ये मतदान कसे मिळणार आणि त्या मतदानाच्या जोरावर या पुन्हा पुन्हा सत्तेमध्ये कशी येणार, आम्ही पुन्हा येणार पुन्हा येणार म्हणून यांनी फक्त सत्तेचा लोभ यांना लागलेला आहे. महिलाच्या सुरक्षतेची विचारधारा यांच्या मनामध्ये विचारामध्ये नाही, कारण ही मनुवादी सरकार आहे. आर एस एसच्या विचाराला मिळती जुळती ही सरकार आहे, त्यांच्या विचारावर चालणारी सरकार आहे. त्यामुळे ही सरकार जी आहे महिलांच्या विचाराची नाही. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा प्रचंड मोठा हा देशामध्ये पण आणि Maharashtra मध्ये पण झालेला आहे. यांना अजिबात काळजी नाही. फक्त मतदानासाठी लाडकी बहीण योजना काढून त्यांना पैसे द्यायचे. एकीकडे त्यांच्याच आई बहिणी, त्यांच्याच मुलीवर लैंगिक अत्याचार या Maharashtra मध्ये होत आहेत. अनेक अन्य अनेक अत्याचार या ठिकाणी होत आहेत. तुम्ही बघतायत गेल्या वर्षी दीड वर्षापासून भयानक वातावरण या देशामध्ये पांगलेलं आहे. मग मणिपूरची घटना असेल, नग्न अवस्थेमध्ये आमच्या महिला भगिनींना फिरवण्यात आलं. त्या घटनेनंतर तुम्ही डॉक्टरची घटना बघितली, कलकत्तामध्ये ट्रेनी डॉक्टर त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा असताना म्हणजे C C T V surveillance असायलाच पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आज मध्यरात्री त्या डॉक्टरवर आज या पद्धतीनं तिची क्रूर हत्या बलात्कार करून केल्या जाते. त्यानंतर आता बदलापूरसारख्या शहरामध्ये या ठिकाणी लहान मुलींवर शाळेमध्ये लैंगिक अत्याचार होतो. ही महिलांसाठी Maharashtra मध्येच नव्हे तर देशभरामध्ये या भारत देशातल्या महिलांसाठी अपमानास्पद बाब आहे. आणि अनेक महिला आता म्हणतात की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आमच्याकडनं उलट दोन हजार घ्या पण आम्हाला सुरक्षा द्या, ही महिलांची मांग आहे.
धन्यवाद. मी मग प्रश्न एक आपला. माझा प्रश्न असा आहे की अ, एका भ- भाजपा पदाधिकारी ती शाळा आहे, त्याच्यावर तुम्ही बोला ते आणि खरे साहेब हे म्हणले सर इकडे या.